आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपची आज वर्ध्यातील सेवाग्राम चरखागृह येथे एक मंथन बैठक पार पडली. या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी आज म्हणजेच 28 जुलै रोजी एक महत्त्वाची घोषणा shetraste आणि पाणंद रस्त्यांच्या बाबत केली आहे. पुढच्या 5 वर्षात राज्यातील shetraste असतील किंवा पाणंद रस्ते असतील ते पूर्णतः 100% पूर्ण करू असं आश्वासन devendra fadanvis यांनी दिलेलं आहे. अर्थात शेतरस्त्यांची अवस्था ग्रामीण भागात काय पद्धतीची आहे हे आपल्याला माहिती आहे. शेतकऱ्यांची मागणी असते की पाणंद रस्ते हे लवकरात लवकर पूर्ण केले पाहिजेत, shetraste पक्के करून दिले पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्यांना शेतामध्ये जा ये करण्यासाठी सुद्धा सोपं पडेल. तर यामुळे शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे की shetraste हे पूर्ण करून दिले पाहिजेत. आता याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री devendra fadanvis नेमकं काय म्हणालेत, त्यांनी कशाचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यासोबतच यासाठी राज्य सरकारच्या पातळीवरती काय हालचाली ह्या सुरू आहेत. एक शेतरस्त्यांसाठी समितीसुद्धा स्थापन करण्यात आल्याचं मुख्यमंत्री devendra fadanvis म्हणालेत. मग या सगळ्यांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीनं घेणार आहोत, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जसं मी सुरुवातीला म्हणालो की आज भाजपची एक महत्त्वाची बैठक, मंथन बैठक ही वर्ध्यातील सेवाग्राम येथील चरखागृहात पार पडली. इथे यावेळी भाजपचे जे काही खासदार होते, मंत्री होते, त्यासोबतच पदाधिकारी जे काही होते ते या बैठकीसाठी हजर होते. आणि याच बैठकीमध्ये मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी shetraste आणि पाणंद रस्त्यांची मागणी ही अलीकडच्या काळात वाढल्याचं सांगितलं आणि त्यामुळंच राज्य सरकारनं पुढील 5 वर्षात राज्यातील जे काही shetraste असतील, panand raste असतील त्यांचं काम हे पूर्णपणे 100% पूर्ण करण्याचं आश्वासन याच बैठकीमध्ये दिलंय. आता ते नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
panand raste हे सगळीकडे मागितले जातात आणि म्हणून आपण हा निर्णय केला की या 5 वर्षामध्ये एकही पांदन रस्ता सोडायचा नाही, 100% panand raste आपल्याला बनवायचे आहेत. आपण बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात एक समिती तयार केलेली आहे, ज्या समितीचा लवकरच अहवाल येईल आणि या समितीच्या अहवालाच्या आधारावर आपल्या 100% panand raste आता आपण त्याचं अतिक्रमण मोकळं करणं सुरू केलेलं आहे, त्याचं आयडेंटिफिकेशन केलेलं आहे, त्याचं मार्किंग केलेलं आहे आणि 100% हे panand raste चांगल्या क्वालिटीचे panand raste हे तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे.
राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण भागात जे काही shetraste आहेत, panand raste आहेत ते तयार करण्यासाठी एक समिती ही स्थापन करण्यात आलेली आहे आणि या समितीच्या शिफारशी ज्यावेळेस येतील त्यानुसार पुढचा निर्णय हा घेतला जाईल असंही राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी स्पष्ट केलेलं आहे. अर्थात चांगल्या दर्जाचे रस्ते हे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी rajya sarkar हे सदैव प्रयत्न करतंय आणि त्यासाठी तत्पर असल्याचं सुद्धा त्यांनी बोलताना सांगितलं. पावसाळ्याच्या दिवसात असेल प्रामुख्यानं तर शेतामध्ये जायचं असेल शेतकऱ्यांना तर शेतकऱ्यांना या शेत रस्त्यावर पाऊलसुद्धा ठेवता येत नाही. गाडी असेल, बैलगाडी असेल किंवा ट्रॅक्टर असेल किंवा यांत्रिकरण आता दिवसेंदिवस बदलत चाललं आहे, तर त्यामुळे तर ते वाहन असेल एखादं तर ते सुद्धा शेतकऱ्यांना शेतात घेऊन जाता येत नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतरस्त्याचे मोठ्या प्रमाणात प्रश्न हे राज्यभरात आहेत. आणि हीच पार्श्वभूमी लक्षात घेऊन भाजपनं 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जो काही जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यामध्ये एक घोषणा अशी केली होती की राज्यातील 45,000 गावांमध्ये shetraste आणि panand raste हे पुढील 5 वर्षात राज्यात जर का महायुतीचे भाजपचं सरकार आलं तर ते करण्यात येतील अशा प्रकारचं आश्वासनसुद्धा दिलेलं होतं. तेच जे काही आश्वासन आहे त्याचा उल्लेख हा सातत्यानं मंत्री आणि जे काही आमदार आहेत भाजपचे त्यांच्याकडूनही केला जातो आणि त्यानुसार rajya sarkar हे महसूल विभागाच्या अंतर्गत shetraste असतील, पाणंद रस्ते असतील यासाठी काम सुरू करतंय आणि त्यासाठी प्रयत्नशील असल्याचा दावाही राज्य सरकारकडून केला जातोय, अर्थात भाजपकडूनही केला जातोय. आता ही सगळी पार्श्वभूमी असताना ते 45,000 जी काही गावं आहेत ती नेमकी कोणती आहेत, काय आहे त्याच्याबद्दलचं काही स्पष्टपणे चित्र हे समोर आलेलं नव्हतं. पण आता राज्य सरकारकडून म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून शेतरस्त्यांसाठी पुढाकार घेतला जातोय. अर्थात हा शेतरस्त्यांचा मुद्दा हा तेवढाच महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचं सुद्धा या निर्णयाकडे लक्ष लागलेलं आहे. आता Chandrashekhar Bawankule जे काही राज्याचे महसूल मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती नेमण्यात आलेली आहे ती त्याच्या संदर्भातली घोषणा ही आत्ताच पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी केलेली होती. आता याच संदर्भात एक समग्र योजनासुद्धा राज्य सरकारकडून तयार करण्यात येत असल्याचंही मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सांगितलेलं होतं. त्यासोबतच महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी सुद्धा असं सांगितलं होतं की rajya sarkar या shetraste आणि पाणंद रस्त्यांसाठी एक समग्र योजना आखणार आहे. या योजनेच्या अंतर्गत गाव रस्त्यांच्या अंतर्गत जो काही निधी उपलब्ध होतो त्यातला 50% निधी हा shetraste आणि त्यासोबतच पाणंद रस्त्यांना, shetraste किंवा पाणंद रस्ते जे असतात त्यांच्यासाठी वापरण्यात येणार असल्यासाठी rajya sarkar प्रयत्न करणार आहे अशा पद्धतीचं सुद्धा आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. त्यामुळं ती एक जी काही समग्र योजना आहे शेतरस्त्यांच्या जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तर त्या पातळीवरती सुद्धा राज्य सरकारकडून प्रयत्न सध्या सुरू आहेत. आणि त्यासोबतच एक जी काही समिती स्थापन केलेली आहे या समितीच्या संदर्भात या समितीच्या समोरसुद्धा हा प्रश्न चर्चेला येणार आहे आणि त्यानंतर एक महिन्याच्या आत ही समिती ज्यावेळेस त्यांचा अहवाल राज्य सरकारला सुपूर्द करेल, सादर करेल, त्यानंतर शेतरस्त्यांच्या संदर्भातला हा पुढचा कार्यक्रम हा आखला जाईल असंही मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सांगितलेलं होतं.
आता मूळ मुद्दा असा आहे की शेतरस्त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आहेच, परंतु यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उभा करावा लागणार आहे. तर या संदर्भातही मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी आज म्हणजेच 28 जुलै रोजी एक स्पष्टपणे असं सांगितलं आहे की यासाठीचा जो काही निधी आहे तो एकतर जागतिक बँक आणि दुसरीकडून आशियाई विकास बँक जी आहे त्यांच्याकडून हा उभारण्यात येणार आहे आणि त्यासाठी जवळपास 18,000 कोटी रुपये इतका निधी हा rajya sarkar या दोन्ही बँकांकडून घेणार आहे आणि त्यासाठीचा जो काही प्रस्ताव आहे तो त्यांनी केंद्र सरकारला दिलेला आहे. केंद्र सरकार या प्रस्तावाला मंजुरी देईल. अर्थात या संदर्भातही चांगले संकेत हे सकारात्मक संकेत हे अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी दिल्याचंही मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी बोलताना सांगितलं.
1000 लोकसंख्येपर्यंतच्या प्रत्येक गावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. आणि याकरता 18,000 कोटी रुपयाची योजना ही आपण सादर केली आहे. ती आपण वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक या दोघांकडनं आपण मंजूर करतोय. परवा मी त्या संदर्भात दिल्लीमध्ये एक बैठक देखील केली आणि आपल्या केंद्रीय मंत्री Nirmala Sitharaman जी यांनी त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारे या बँकांकडनं तो प्रस्ताव मंजूर होऊन आलाय.
यावेळी त्यांनी असंही सांगितलं की जे काही shetraste आहेत त्यासाठीचं आमचं काम म्हणजे राज्य सरकारचं काम हे सुरू झालेलं आहे. आयडेंटिफिकेशन असेल, मार्किंग असेल, या पातळीवरती सुद्धा राज्य सरकारनं हालचाली या शेतरस्त्यांसाठी सुरू केलेल्याचं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. तर राज्यात चांगल्या गुणवत्तेचे, चांगल्या दर्जाचे 100% रस्ते हे पुढील 5 वर्षात shetraste हे पूर्ण करू अशा प्रकारचं आश्वासनही मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिलेलं आहे. त्यासोबतच त्यांनी एक अशीही घोषणा केली की प्रत्येक गावामध्ये ज्या गावाची लोकसंख्या ही 1000 एवढी आहे त्या प्रत्येक गावामध्ये जिल्हा असेल, तालुका असेल या स्तरावरून त्या गावामध्ये पोहोचण्यासाठी जे काही रस्ते आहेत आत्ताचे ते पूर्णतः सिमेंट कॉन्क्रीटचे केले जातील अशा प्रकारचं आश्वासन आणि ग्वाहीही मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिलेली आहे. आणि त्यासाठीही राज्य सरकारकडून एक मोठा प्रस्ताव हा तयार करण्यात आलेला आहे आणि त्यासाठीही rajya sarkar आता पुढच्या काळात केंद्र सरकारची मंजुरी मिळाल्यानंतर त्यासाठीही जागतिक बँक असेल आणि आशियाई विकास बँक असेल यांच्याकडून निधी हा उचलणार आहे आणि त्यानंतर या जे काही shetraste आहेत आणि त्यासोबतच जे काही गावं रस्ते आहेत त्यांचं जे काही कार्यक्रम आहे पुढचा आखलेला जो प्रकल्प आहे तो पूर्ण करण्यात येईल आणि त्यासाठी योजनेची सुद्धा घोषणा करण्यात येईल अशा प्रकारची माहिती आता समोर येते आहे. एकूणच काय तर मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी आज म्हणजेच 28 जुलै रोजी shetraste आणि पाणंद रस्त्यांच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा भाष्य केलं आहे. महायुती सरकारनं पुन्हा एकदा ग्रामीण भागातील प्रश्न आणि त्यावरती फोकस केलेलं आहे. अर्थात यामागे पार्श्वभूमी ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आहे हेही लक्षात घ्यायला हवं. तर या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला शेतरस्त्याबद्दल काय वाटतंय? कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असंही म्हणणं आहे की आम्हाला शेतरस्त्यांबद्दल शासन निर्णय काढू नका, घोषणा करत राहू नका, तर थेट जो काही निर्णय असेल तो प्रत्यक्ष अंमलात आणा आणि आमचा शेतरस्त्यांचा, पाणंद रस्त्यांचा प्रश्न सोडवा, अशी मागणी शेतकरी करत आहेत. तर या पार्श्वभूमीवरती तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्यावरती सुद्धा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.